नमस्कार मित्र, आरटेक एज्युकेशनमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण आज बघणार आहोत अमृतवृक्ष या ॲपवर माहिती कशी भरायची. त्या अगोदर आपण ॲप हे डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअरवर उपलब्ध असून या ठिकाणी आपल्याला सर्च करायचं आहे अमृत म्हणून, अमृतवृक्ष ॲप म्हणून येईल, याला आपण क्लिक करूया. या ठिकाणी मी अगोदरच ॲप इन्स्टॉल केल्यामुळं या ठिकाणी मला दिसत आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी याला मी आता ओपन करतो. या ठिकाणी ओपन केल्यानंतर, ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला प्रायव्हसी पॉलिसी संदर्भामध्ये एक इंटरफेस येईल. याला आपण I have read, I read म्हणून म्हणायचं आहे. लोकेशनला युजिंग व्हाईल the permission द्यायचे आहेत. याच्यानंतर या ठिकाणी आपण ज्यावेळेस काम करणार आहोत तर त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे की युजर जे आहे तर ते आपण अगोदर नोंदणी करणं गरजेचं आहे, म्हणून आपण नवीन युजर्सला नोंदणी करणार आहोत. याला नोंदणी करायची आहे. यामध्ये वापरकर्ता निवडायचा आहे, गव्हर्नमेंट घ्यायचं आहे, कारण की या ठिकाणी सिटीजनच्या ऐवजी गव्हर्नमेंट प्रायव्हेट एजन्सी म्हणून घ्यायचं आहे. विभाग घेऊया आपण, आपण शाळेच्या संदर्भामध्ये असन डिपार्टमेंटच्या असल्यामुळं आपण स्कूल एज्युकेशन डिपार्टमेंटला आपण क्लिक करणार आहोत. मोबाईल नंबर टाकणार आहोत, परत ईमेल ID आपण टाईप करून घेणार आहोत आणि नोंदणी करणार आहोत. एंटर OTP येईल आणि याला आपण कन्फर्म करणार आहोत OTPला. OTPला कन्फर्म केल्यानंतर आपण इथे या ठिकाणी बघू शकता वरती की स्कूल एज्युकेशन डिपार्टमेंट आहे, गव्हर्नमेंट डिपार्टमेंट आहे. या ठिकाणी तुम्ही एक लक्षात घ्यायचं आहे की या ठिकाणी जेव्हा आपण काम करणार आहोत तर त्या वेळेस आपल्याला एक लक्षात घेणं गरजेचं आहे की या 5 टॅब दिसतात इंटरफेसमध्ये. यामध्ये आपल्याला वापरकर्ता प्रोफाईलमध्ये आपलं फक्त मोबाईल नंबर आणि ईमेल ID दिसणार आहे. त्यानंतर 2 वरती ज्या ऑप्शन आहेत, वृक्षस्थान प्लांटेशन आणि रोपांची माहिती अद्ययावत करणे, या दोन गोष्टीवर आपल्याला काम करायचं आहे. यामध्ये आपण वृक्षस्थान प्लांटेशन लोकेशनला आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे की या 10 कोटी वृक्ष लागवड या उपक्रमामध्ये आपण भाग घेणार आहोत. याच्यामध्ये आता आपल्याला या ठिकाणी आपलं लोकेशन स्ट्रेस होणार आहे. यामध्ये या योजनेमध्ये आपण या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे की ज्यावेळेस आपण या ठिकाणी शाळेमध्ये गेल्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी आपण आपल्या शाळेच्या परिसरामध्ये आवारामध्ये जे काही वृक्ष लागवड केलेले आहे त्याच्यामध्ये आपण या झाडांची माहिती त्या ठिकाणी अपलोड करणार आहोत आणि त्या ठिकाणचे 2 फोटो अपलोड करणार आहोत. त्या ठिकाणी एक लक्षात घ्या, आता या टॅबमध्ये ओपन केल्यानंतर काय काय दिसतंय, याच्या अगोदर तुम्हाला कोणकोणते झाडं निवडायचे आहेत तर ते सुरुवातीला झाडं निवडणं, त्याची संख्या टाकणं, त्याच्यानंतर तुमचं लोकेशन तुमचं ॲक्युरेट करून घेणं. त्यानंतर एक लक्षात घ्यायचं आहे की सॅटेलाइट व्ह्यू दिसत आहे. सॅटेलाइट व्ह्यू दिसत असताना या ठिकाणी तुमची अचूकता जे दाखवत आहे बाजूला, तर या अचूकतेमध्ये तुम्हाला एक लक्षात घ्यायचं आहे की ही अचूकता जी आहे तर ही कधी पण तुमची 20च्या आत दिसली पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्हाला अचूकता त्या लोकेशनला गेल्यानंतर व्यवस्थित स्ट्रेच झाल्यानंतर आपण या ठिकाणी हे जे स्थान आहे याला निश्चित करणार आहोत. स्थान निश्चित केल्यानंतर तुम्ही बघू शकता ॲक्युरेसी त्या ठिकाणी 20च्या आत आलेले आहे, 4.65 दाखवत आहे. स्थान निश्चित केल्यानंतर खाली तुम्हाला फोटो घेण्यासाठी कॅमेरा आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर याला क्लिक केल्यानंतर तुम्ही एक लक्षात घ्या, सुरुवातीला फोटो घेण्यासाठी या आयकॉनला क्लिक करायचं आहे. नंतर किमान 2 आणि जास्तीत जास्त 5 फोटो आपल्याला अपलोड करायचे आहे. जेथे झाडं लावलेले आहे तिथले 2 फोटो आपल्याला अपलोड करायचे आहेत. जास्त नाही आहे की कमीत कमी 2 आहे आणि जास्तीत जास्त 5 आहे. याच्या अगोदर आपण एक पेड माँ के नाम हे आपण अनेक वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे फोटो घेतले विद्यार्थ्याचे, परंतु हे शाळेच्या परिसरामधील आतीलच जे आहे आपल्या शाळेच्या जवळचे झाडं त्याचंच आपण 2 फोटो टाकणार आहोत आणि याला त्याच्यानंतर शेवटी ते फोटो टाकल्यानंतर सबमिट हे बटन क्लिक करणार आहोत. तर आपण आता एक एक याची गोष्ट माहिती घेऊया. चला तर आता या ठिकाणी आपलं हे लोकेशन स्ट्रेच झालेलं आहे आणि फोटोसुद्धा आपण टाकणार आहोत नंतर. आता याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण घेणार आहोत की आपल्या ठिकाणी बकानाची किती झाडं असतील, तुमचे काय असतील, तर या ठिकाणी बाजूलाच ऑप्शन दिलेलं आहे, तर या ठिकाणी आपण झाडं टाकणार आहोत. तुमचे जे काही झाडं असतील तर त्या ठिकाणी ते अपडेट करायचे आहे. विद्यार्थ्याची संख्येप्रमाणे कमीत कमी अपेक्षित आहे त्या पद्धतीनं तेवढे तरी झाडं किमान त्या ठिकाणी आपल्याला असतील तर दाखवायचे आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला हे ॲपवर आपल्याला ही माहिती भरून घ्यायची आहे आणि मग त्या पद्धतीनं आपल्याला पुढील जो टॅब आहे तर त्या टॅबवर आपल्याला जाता येणार आहे. अशा प्रकारची माहिती याला आपण सबमिट करून नंतर या ठिकाणी जेवढे झाडं आहे तेवढ्याची नोंद केल्यानंतर आपण या ठिकाणी फोटो अपलोड करणार आहोत आणि पाठवा आणि सबमिट या ठिकाणी करणार आहोत. तर आवश्यक फोटो घ्या. या ठिकाणी मी फोटो अपलोड करत नाही, फक्त दाखवत आहे. हे झाल्यानंतर पुढील जे टॅब आहे जिवंत रोपांची माहिती अमृतवृक्ष आपल्या दारी, याला आपण क्लिक केल्यानंतर स्टेज 1 स्टेज 2 हे जी काही माहिती आहे तर ही फोटो अपलोड केल्यानंतर येईल. याच्यामध्ये आपल्याला त्याची माहिती भरून या ठिकाणी सेव्ह करायची आहे. अशा पद्धतीने आपण रजिस्ट्रेशन करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला वृक्षस्थान प्लांटेशन लोकेशनमध्ये आपल्याला त्याची माहिती भरायची, झाडं निवडायची आहे, किती संख्या आहे ती टाकायची आहे. नंतर लोकेशन ट्रेस करून त्या ठिकाणी आपल्याला ॲक्युरेसी 20च्या आत घ्यायची आहे आणि नंतर 2 किंवा कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 5 फोटो तिथले अपलोड करून अमृतवृक्ष ॲपवर आपल्याला ही माहिती अपलोड करायची आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, किमान इतर मित्रांना सुद्धा हा शेअर करा जेणेकरून त्यांना ही माहिती होईल आणि अशाच पद्धतीची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.